नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो अगदी तो क्षण मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आपण ज्या क्षणाची आता म्हणजे आपल्या जानकी आणि ऋषिकेश यांना घरी येण्याची वाट बघत होतो, तर दोन महा मार्च याच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपले जानकी आणि ऋषिकेश अगदी धूमधडाक्यात आपल्या रणदिव्यांच्या घरामध्ये अगदी ऐश्वर्याच्या नाकावर टिचून कसे प्रवेश करतात आणि तो पण अगदी तो धूमधडाक्यात अगदी ढोल ताशांच्या गजरात आता जानकी आणि ऋषिकेश यांचा या घरामध्ये गृहप्रवेश होतो आणि त्यासाठी आपले मालिकेतील सर्व काही पाहुणे मंडळीसुद्धा त्यांच्या स्वागतासाठी आलेले असतात आणि आपल्या जानकी आणि ऋषिकेशचं अगदी तोंड भरून ते कौतुक तर करतात, परंतु अगदी प्रेमानं त्यांचं औक्षणसुद्धा करतात. सुमित्रा आई मोठ्या मानाने आपल्या जानकीला या घराची गृहलक्ष्मी म्हणून तिचं अगदी आनंदाने स्वागत आणि दणक्यात असा गृहप्रवेश करणार असते. आपण आत्तापर्यंत बघितलं होतं की मालिकेमध्ये आपल्या ऐश्वर्याने जानकीला आणि ऋषिकेशला त्रास देण्याचा खूप काही प्रयत्न केलेला असतो, परंतु आता त्या सर्व त्रासाला अगदी झेलून आणि कशाचीही न आशा बाळगता आपल्या ऋषिकेश आणि जानकी ह्या दोघांनीही ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना अगदी भीक मागण्याची वेळ त्यांच्यावर आलेली असते आणि देवकृपेने आपल्या देवाने सुद्धा जानकीला तिची साथ दिलेली असते. मालिकेमध्ये आता ऐश्वर्या कायम ही जानकी आणि ऋषिकेश या दोघांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु नेहमी मात्र सारंग आणि ऐश्वर्या कायम तोंडावर पडत असतात. आपल्या जानकीने आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी काय काय केलं नाही आणि आपल्या कुटुंबासाठी सगळं काही आता तिने अगदी दाखवून दिलेलं असतं की तीच या घरासाठी कशी एक आदर्श सून म्हणून योग्य आहे ते. आणि ऋषिकेशने घरातील सुद्धा एक कर्तबगार मुलगा म्हणून सर्व काही कर्तव्य त्याने पार पाडलेले असतात. कारण मित्रांनो, आता मालिकेमध्ये जे काही सारंग आणि ऐश्वर्या यांच्या एका घोडचुकीमुळे आता सर्व आशीर्वाद बंगला यांच्यावर अगदी लिलाव होणार असतो आणि त्याच वेळेस ते गुंड सुमित्राच्या हाताला धरून तिला जेव्हा घराच्या बाहेर अगदी फरफटत नेतात, परंतु त्याच वेळेस मात्र आपला ऋषिकेश तेथे धावत येणार असतो आणि ऋषिकेश धावत येऊन आपल्या आईला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवतो. आणि आता तो म्हणत असतो की जर माझ्या आईच्या अंगाला जर कोणी हात लावला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, म्हणून ऋषिकेश आता पुन्हा एकदा आपल्या सुमित्राला मिठीत घेणार असतो. त्यांच्या घरामध्ये जे काही येणारं संकट आहे तर जानकी आणि ऋषिकेश स्वतःवर ते कायम झेलतात आणि आपल्या कुटुंबाला त्या संकटातून वाचवत असतात. आणि एक खूप मोठा असा देवाचा चमत्कार होत आपल्या जानकीला महादेवाचंही अगदी तिच्या जे काही हे निर्जली उपवासाचं व्रत आहे त्याचं फळ दिलेलं असतं. म्हणजे आपले जे काही दागिने आहे तर ते आपल्या जानकीला महादेवाच्या कृपेने तिचं हरवलेलं ते स्त्रीधन आणि सुमित्राईचं स्त्रीधन मिळालेलं असतं. तेव्हा मात्र आता हे दागिने परत मिळाले हे जानकी आता घरी गेल्यानंतर ऋषिकेशला सुद्धा सांगते आणि घडलेला सर्व प्रकार ते ऐकून मात्र ऋषिकेशला खूप असा आनंद होतो. त्यानंतर आता सौमित्रासुद्धा घरी येते आणि सुमित्रासुद्धा आता जे काही मिळालेले दागिने तिच्या हातात पाहून सर्वांना खूप आनंद होतो. सौमित्र म्हणतो की दागिने आई तुला हे दागिने कुठे मिळाले? तेव्हा सुमित्रासुद्धा घरच्यांना सर्व काही सांगते. जानकीनं कसं ते कडक निर्जली व्रत केलं आणि महादेवाने कसा तिला चमत्कार अगदी तिच्या निर्जली उपवासाचं फळ तिला दिलं आणि आमचं हे गेलेलं स्त्रीधन केवळ आणि केवळ जानकीच्या प्रयत्नामुळे मिळालं असं आता सुमित्रा लगेच अगदी सर्वांसमोर सांगते. सर्वांना खूप असा आनंद होतो. परंतु इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना मात्र आता पूर्ण मार खाण्याची वेळ आलेली असते. अगदी भिकाऱ्यासारखी त्यांची अवस्था झालेली असते. कारण देवसुद्धा काही लांब नसतो. जोपर्यंत ऐश्वर्या कितीही त्रास देते पण एक ना एक दिवस तिच्या पापाची शिक्षा ही शेवटी सगळी तिलाच मिळते. कारण ऐश्वर्याने आत्तापर्यंत जानकीला अगदी खूप काही त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण महादेवाच्या मंदिरात जेव्हा नाग निघलेला असतो तेव्हा ती त्या नागाला सुद्धा म्हणत असते की तू ह्या जानकीला चाव. तिला चावल्यानंतर अगदी कोलमडून पडायला हवी. परंतु आता जानकीला मात्र त्यांनी अगदी ते द जे काही तिचे दागिने आहे तर नागदेवता त्याच्या आशीर्वादाने परत मिळवून देतो. तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग यांची अगदी पळताभुई झालेली असते. एक भिकारी जसे रस्त्याने भीक मांड मागत हिंडतात तशी आता ह्या दोघांची गत होते. आणि तेव्हा मात्र आता त्यांना जो काही तो सावकार आहे तो सावकार भेटतो आणि आता त्या सावकाराचं कर्ज न दिल्यामुळे सावकार मात्र त्यांना फक्त चार दुसऱ्या दिवशी वाजेपर्यंत मुदत देतो. जर तुम्ही माझे पैसे नाही दिले तर मात्र आता मी तुम्हाला घराच्या बाहेर काढेल. तेव्हा आता आणि गुरुजींनी सुद्धा आता सर्वांसमोर जानकीचं कौतुक केलेलं असतं की रणदिवे घरातील सर्वात महत्त्वाचा आणि मौल्यवान दागिना म्हणजे जानकी तूच आहेस. त्यानंतर मात्र आता ते जे काही सावकार आहे तर ते घरी येतात आणि घरी पूर्णपणे आता सामान इकडे तिकडे फेकून देतात आणि आता ऐश्वर्या आणि सारंग त्यांच्यासमोर हात जोडायला लागतात, परंतु ते लोक सारंगची सुद्धा गचंडी धरतात आणि सारंगचे खूप हाल करतात. तेव्हा सुमित्रा पुढे येते. सुमित्रा आता त्यांना म्हणते की माझा आशीर्वाद बंगला तुम्ही नाही खाली करू शकत, म्हणून आता ते सुमित्राला धरतात आणि जोराने ढकलून द्यायला लागतात. परंतु आता सुमित्रा ही खाली पडलेली असते म्हणून आता सर्वजण पाहत असतात. त्यानंतर मात्र इकडे जानकी ही देवपूजा करत असते आणि गुलाब तेथे धावतच येतो. जानकीला म्हणत असते की वहिनी, आपल्या घरावर एक खूप मोठं आणखीन संकट आलं, म्हणजे आपल्या घराचा जो काही लिलाव होणार आहे तो तर आपलं घर आपल्याला विकावं लागेल आणि वहिनी केवळ आणि केवळ तुम्हीच आता या संकटातून आपल्याला बाहेर काढू इच्छिता. तेव्हा मात्र आता जानकीला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो. जानकी ही देवपूजा करत असते आणि हे ऐकल्यानंतर जानकीला चक्करसुद्धा येते, परंतु जानकीसमोर खरंच हातात तिच्या एक चावी असते, ती म्हणजे तिचं ते अगदी चमत्कार झाल्यासारखं देवघर. आणि त्या देवघरात आता जे काही सत्य दडलेलं आहे तर त्या सत्याने मात्र जानकी आपल्या आशीर्वाद बंगल्यापर्यंत पोहोचणार असते आणि आपल्या आशीर्वाद बंगल्याला या संकटातून वाचवणार असते. म्हणून ती लगेच देवाला हात जोडते की देवा, आत्तापर्यंत तुम्हाला अनेक संकटातून वाचवलं, परंतु आता हे आशीर्वाद बंगल्यावर आलेलं जे काही संकट आहे या संकटातून केवळ तूच फक्त मला वाचवू शकतो. त्यामुळे देवा, तू असा काहीतरी चमत्कार कर की त्या कडी आणि कुलूप किल्लीबद्दल मला सर्व काही कळून दे. तेव्हा मात्र जानकी ही देवाला फूल वगैरे वाहते आणि फूल वगैरे वाहिल्यानंतर जानकी ही अगदी न मनोभावाने नमस्कार करते. आणि जानकी जेव्हा आता ते फूल वाहते आणि ते फूल मात्र इकडून अलीकडून पडलेलं असतं आणि जानकी आता उठायला जाते तोच पदर आता जानकीचा त्या जे काही कडी आणि कुलूप ते किल्ली आहे देवघराचं त्यामध्ये अडकलेला असतो. जानकी ते विचार करते की माझा पदर येथे कशाला अडकला असेल, म्हणून जानकी आता डोकं डोकावून पाहायला जाते आणि तेथे मात्र जानकीला एक कुलूप दिसतं. जानकी विचार करते की हे कुलूप कशाचं असेल, नक्की हेच कुलूप आहे की नाना याबद्दल सांगतात. तेव्हा मात्र आता जानकी ते नक्की काय असेल आणि हे कुलूप उघडण्याचा पासवर्ड नक्की काय असेल तेव्हा जानकी आता खूप विचार करते. आणि जानकीने आता विचार केल्यानंतर तिला त्या कड्यावर नक्की असं काहीतरी आहे हे समजतं, म्हणून ते कडं आता काही झालं तरी सयाजी पाटलांच्या हातातून वाचवायला हवं. म्हणून जानकी आता सयाजी पाटलांच्या हातातील ते कडं कसं मिळवायचं यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु जानकी आता नानांना फोन करून विचारते की नाना, नक्की तुम्हाला त्या कड्यावरचा नंबर माहिती असेल, तुम्ही प्लीज मला त्या कड्यावरचा नंबर सांगा. तेव्हा मात्र नाना त्या कड्यावर जो काही नंबर आहे तो सांगतात आणि नानांना आता व्यवस्थित काही बोलता येत नसते, परंतु आता नानांनी जे काही खाना आणि खुणा केलेला आहे त्यानुसार जानकीला तो आता नंबर भेटतो. जानकी धावतच जाते आणि ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, काही झालं तरी मात्र आता आपल्याला आपल्या बंगल्यावर जे काही संकट आलेलं आहे त्या त्यातून आपल्या घराला वाचवायला हवं, कारण आज आपल्या घराचा लिलाव होत आहे, घरातील सामान इकडे तिकडे फेकून देण्यात येत आहे. चला ऋषिकेश, जर तुमची खंबीर साथ असेल तर मी सर्व काही अगदी सहन करू शकते. तर ऋषिकेशला सुद्धा आता जानकीची ही जी काही चाललेली धावपळ आणि तिच्या जीवाची जे काही होत असलेली ताणतणाव हे बघून मात्र ऋषिकेश सुद्धा म्हणत असतो की चल जानकी, काही झालं तरी मी तुझ्या जीवासाठी आता सर्व काही अगदी सर्वांना माफ करायला तयार आहे. चल मग तुझ्या मनात हेच जर असेल तर मी सुद्धा तुला आता आशीर्वाद बंगल्यासाठी वाचवायला मदत करतो. म्हणून आता ऋषिकेश आणि जानकी सर्वात अगोदर ते कडं घेऊन येतात आणि ते कडं म्हणजे आपल्या देवघराशी असलेला त्याचा संबंध. आणि जेव्हा ते लॉकर तुटलं जातं तर त्यामध्ये आता घराचे पेपर्स असतात आणि जे काही मृत्यूपत्र नानांनी तयार करून ठेवलेलं आहे तर त्या मृत्यूपत्राशी जानकी आणि ऋषिकेशचं सर्व काही लक्षात येते आणि धावतच जाऊन ते आपल्या शेवटी बंगल्याला वाचवतात.
आणि आता जानकी आता आपल्या बंगल्यासाठी धावून आले आणि ते पण आता आपल्या इतक्या मोठ्या संकटातून कोणीच आपल्याला वाचू शकणार नाही, केवळ आपली जानकीच वाचू शकणार. ही सर्वांची जी काही आशा आहे तर ती जानकी खरी करून दाखवते. कारण त्या सावकाराने आता इकडे तिकडे आता ते पेपर्स आहे तर ते पेपर्स मात्र जानकी त्या सावकाराच्या तोंडावर फेकते. तेव्हा तो सावकार म्हणत असतो की माझे पैसे, तर जानकी म्हणत असते की तुमचे पैसे ज्यांनी घेतले तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकतात, त्यांची काय हाल करायचे हे तुम्ही करू शकतात. तेव्हा मात्र आता सावकाराने सारंग आणि ऐश्वर्या दोघांची अगदी मारपीट केलेली असते, पण तरीसुद्धा आता जानकी धावून येते आणि सारंग आणि ऐश्वर्याला पुन्हा एकदा वाचवते. परंतु आता मात्र सुमित्राने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की काही झालं तरी माझी या घरची लक्ष्मी परत माझ्या घरात यायला हवी. म्हणून सुमित्रा आता सर्वांसमोर हात जोडते की जानकी प्लीज काही कर, परंतु आपल्या घरात परत ये. जर तू या घरामध्ये नाही तर या घराला अगदी घर पण नाही. जेव्हा तू या घरातून निघून गेली तर लक्ष्मीसुद्धा तुझ्यासोबत निघून गेली. अगं जानकी, तुझ्याशिवाय माझं हे घर खरंच अपूर्ण आहे. जानकी आपल्या घरात परत ये. म्हणून आता ऋषिकेश आणि जानकी आपल्या आईच्या स जे काही शब्द असतो तो शब्द अगदी पाळतात. तर सर्वजण आता एकमेकांना पुन्हा एकदा मिठी मारतात. जानकी, ऋषिकेश आणि सुमित्रा एकमेकांच्या गळ्यात पडून खूप असे रडत असतात. अवंतिका आणि सौमित्र या दोघांना सुद्धा खूप असा आनंद होतो आणि आजीचे सुद्धा आता डोळे उघडतात. म्हणजे केवळ आणि केवळ जानकीने या घराला वाचवलं आणि तरच आपल्या या घरामध्ये हक्काने आपण राहू शकतो हे आजीला सुद्धा आता कळून चुकलेलं असतं. म्हणून आजीसुद्धा जानकीची माफी मागते. आणि आता जानकी आणि ऋषिकेशचं जे काही स्वागत आहे तर ते या घरामध्ये इतकं दणक्यात स्वागत झालेलं असतं मित्रांनो. कारण आता दोन मार्च ए महा एपिसोडच्या भागामध्ये आपल्याला जानकी आणि ऋषिकेश यांचं पुन्हा एकदा हे रणदिवेंच्या घरामध्ये गृहप्रवेश होऊन कसं दणक्यात स्वागत होतं. कारण आपले जानकी आणि ऋषिकेश खूप छान असे तयार होतात. ज तर ऋषिकेशच्या डोक्याला अगदी मानाने फेटा बांधला जातो, अगदी मिरवणूक निघालेली असते ढोल ताशांच्या नाव अशी वाजत गाजत. सुमित्रा म्हणत असते की अख्ख्या गावासमोर मी तुम्हाला घराच्या बाहेर काढलं आणि अख्ख्या गावासमोर आज पुन्हा अगदी हक्काने आणि मानाने तुम्ही माझ्या घरात यायला हवेत. आणि आता जे काही आपले आदेश भाऊजी आहे तर ते सुद्धा या स्वागतासाठी आलेले असतात. अगदी मानाने ते आपल्या ऋषिकेशच्या डोक्याला फेटा बांधतात आणि जेव्हा ते फेटा बांधतात तर ते आदेश भाऊजी आपल्या ऋषिकेशला म्हणत असतात की ज्या बायकोच्या सन्मानासाठी तू तिचा हात धरून बाहेर पडलाच, मग त्या बायकोच्या सन्मानासाठी आज मात्र तू तिचा हात धरून पुन्हा एकदा या रणदिवेंच्या घरामध्ये अगदी हक्काने प्रवेश कर. तेव्हा आता अगदी ढोलताशे वाजत असतात, अगदी सर्व कॅमेरे सुद्धा जानकी आणि ऋषिकेश या दोघावर असतात. वाजत गाजत आता मिरवणूक निघलेली असते आणि आपली ओवीसुद्धा खूप अशी खुश असते आणि आपली सुमित्रा आईसुद्धा. सर्वांना आता एक खूप प्रकारचा मोठा आनंद झालेला असतो. अख्खे गावकरी सुद्धा आपल्या ह्या स्वागतासाठी अगदी वाजत गाजत हे मिरवणूक घेऊन आलेले असतात.
तर ऋषिकेश आपल्या जानकीला उचलून घेतो आणि मानाने परत तिला या घरामध्ये घेऊन यायला लागतो. बांदेकर अख्खी फॅमिली आपल्या जानकी आणि ऋषिकेशच्या स्वागतासाठी तेथे आलेली असते आणि गुलाब आपली सगुणा खूप छान तयार होतात आणि अगदी जानकी आणि ऋषिकेशचं अगदी सर्वजण तोंड भरून कौतुक करत असतात. आणि आपल्या ह्या फुलाला सुगंध मातीच्या मधल्या ज्या माई असतात तर त्यासुद्धा म्हणतात की शेवटी विजय हा सत्याचाच होतो. म्हणजे आपल्या जानकी आणि ऋषिकेश यांनी सर्वांना दाखवून दिलेलं असतं की सत्याच्या मार्गावर चालल्यानंतर काय काय होतं. शेवटी जो काही आनंद सत्याच्या मार्गावर चालणारा मिळणारा असतो तो काही वेगळाच असतो. आणि त्यानंतर मात्र आपले जयदीप आणि गौरीसुद्धा या स्वागतासाठी तेथे त्यांनी हजेरी लावलेली असते. ऋषिकेश म्हणतो की आता आज जाई तर तर शानशी जायचं, म्हणून ऋषिकेश जानकीला उचलून घेऊन येतो. तर सुमित्रा आणि जे काही आता पाहुणे मंडळी आलेले आहेत सर्व बायका आता जानकीचं या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी अगदी तिचं औक्षणाचे ताट घेऊन तयारच असतात. स्वतः सुमित्रासुद्धा आपल्या जानकीचं आणि ऋषिकेशचं अगदी प्रेमाने औक्षण करते. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते की जानकी पुन्हा एकदा एकदा नव्याने आपल्या घरामध्ये पाऊल टाक. म्हणजे आता या घरची लक्ष्मी एक दुर्गा अवताराने या घरात आलेली असते. आणि आता सुमित्रा, अवंतिका आणि ज्या काही आपली बांदेकर फॅमिली आहे, आपले जयदीप आणि गौरी गौरी आणि ह्या सगळ्या काही आता एकत्र सुवासिनी आत येतात आणि आपल्या जानकीचं आणि ऋषिकेशचं अगदी औक्षण करतात. सर्वांना खूप असा आनंद होतो आणि ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळालेली असते. ऐश्वर्याची अगदी जेलमध्ये रवानगी झालेली असते आणि आपले सर्व काही सौमित्र आणि अवंतिका तर खूप खुश असतात, कारण आता ह्या दोघांना अगदी मनापासून वाटत असतं आपले जानकी आणि वहिनी आणि ऋषिकेश दादा केव्हा घरात येतील. तर ते दिवस मात्र आज त्यांच्या डोळ्यांनी त्यांना बघायला मिळालेला असतो. तेव्हा मात्र आता सर्वत्र हे आनंद आनंद होतो आणि आता जे काही संकट हे आशीर्वाद बंगल्यावर आलेलं असतं, जानकी ते संकट दूर करून पुन्हा एकदा अगदी मानाने इतकी छान नटली थटलेली आपली जानकी आहे अगदी लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा या घरामध्ये येते आणि आपला आशीर्वाद बंगला पुन्हा तिच्या जे काही उजेडाने आहे, तिच्या प्रकाशाने आहे, अगदी लख्ख उजळून टाकते. आणि मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.